Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शिवक्रांती शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी बापूसाहेब अडसूळ यांची बिनविरोध निवड. भारत सरकार मान्यताप्राप्त बी बी एम के संचलित शिवक्रांती शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी सदस्य मंत्रालय समन्वय समिती मुंबई, प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य बापूसाहेब अडसूळ यांची बिनविरोध निवड बी बी एम के असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष संजय रणदिवे यांनी केली. पुणे येथील कार्यालयामध्ये ही निवड करण्यात आली. यावेळी राज्यातील शिक्षक प्रतिनिधी उपस्थित होते. शैक्षणिक सामाजिक कार्य, राज्यभरातील शैक्षणिक व सामाजिक कार्याचा अनुभव आणि गेली दहा वर्ष संघटनेच्या माध्यमातून केलेले कार्य, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक कर्मचारी पुरस्कार वितरण सोहळा व शिक्षक व कर्मचारी यांच्या समस्यांना धावून येणारे इतर शैक्षणिक सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय कार्य केलेले पाहून बापूसाहेब अडसूळ यांची राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, पुणे विभागाचे शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, मनीष अण्णा काळजे जिल्हाप्रमुख सोलापूर, सदस्य जिल्हा नियोजन समिती सोलापूर यांनी स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या निवडीबद्दल राज्यभरातून स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महाराष्ट्र संघ महाराष्ट्र राज्यामधील सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष व संघाचे सर्व पदाधिकारी यांनी विशेष कौतुक करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर बापूसाहेब अडसूळ त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून सर्व स्तरातून त्यांचं या निवडीबद्दल विशेष कौतुक होत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.